नमस्कार मंडळी, खूप लेट ब्लॉग आहे माहिती आहे मला. खरं तर मधल्या काळात भरपूर ठिकाणी फिरून आलो, राजगड वगैरे अजून दोन तीन ठिकाणी जाऊन आलो, पण ते भरपूर टेक्निकल इश्यू होते, त्याच्यामुळे त्याचा ब्लॉग नाही बनवता आला मला. सो आज आहे बऱ्यापैकी वेळ, सो हा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सो बाय the way माझ्यासोबत आहे मनीष, मनीष गद्रे.
हाय.
तर आमची इंस्टाग्रामवरतीच ओळख झाली होती, पण भरपूर दिवस झाले आमचं ठ ठरत होतं आज जाऊ उद्या जाऊ वगैरे काय काय काय. सो शेवटी आज आमचा कलावंतींचा प्लॅन ठरला आहे. सो आज एकदम निवांत आलो, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी काहीतरी सहा वाजता निघलो होतो, आता एक्झॅक्ट अकरा वाजलेत. आता कलावंतीण चढायला चालू केलं आहे. तर गावामध्ये खाली विचारलं की दोन दोन तास लागतील म्हणले. आम्ही आम्ही तर टार्गेट दीड तासाचं ठेवलं आहे, बघू आता पण, कारण फर्स्ट टाईम आहे कलावंतींचा, बघू किती वेळ लागतो, अजून अंदाज नाही आलेला काय. सो चला वरती.
वर गेलो ना आपण, ज्या पायवाटेने आलो त्या पायवाटेने वर जाऊन हा डोंगर पालथा घालायचा. पालथा घातला की नाही तर पाठीमागं आपल्याला किल्ला लागतो.
अरे बापरे, चांगलेच वरती जायचं अजून.
खूप आहे, आपल्याला सोपा वाटतो हा किल्ला, तसा सोपा नाहीये. एन्ड्युरन्स मीडियमच आहे, पण
इंडियनच मिडियम आहे, पण आपला ट्रेक रूटच हे
रूट खूप स्टीफ आहे. हे बघ ना, इथे इथे वर तुला हे दिसेल बघ, ये ना इकडे, या गॅपमध्ये बघ, त्या प्रबळगडची माची दिसते तुला. या डोंगराबरोबर पाठीमागे प्रबळगडची माची दिसते आणि त्या माचीच्या खिंडीला लागूनच पाठीमागे कलावंतीने.
ते पलीकडे गेला का?
हा का इथनं बघ ना, ह्या डोंगराच्या पलीकडे
हां ओके, चला अजून भरपूर वर जायचंय.
खूप वर जायचं आपल्याला. आत्ताशी आपण अर्धा पण नाही चढलो, अर्धा काय पाव पण नाही चढलो अजून आपण.
दमवले, बेकार दमवले,
मग काय,
तरी बऱ्यापैकी लय बऱ्यापैकी चढून झाले. आलोय प्रबळ माचीवरती आलोय,
मग
थोडंच राहिलं अजून.
म्हणून मी इथं जास्त ब्रेक घेतला. हो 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 हो
बरोबर थांबत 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 आलो.
थांबत आलो ना, ते चांगलं झालं.
कलावंतीण चांगलाच दमवतो, चांगलाच चांगलाच दमवतो. तरी जंगल ट्रेक असल्यामुळे आम्ही दोघं असल्यामुळं एवढा काय दम लागला नाही, म्हणजे दम जाणवला नाही.
मग
गप्पा मारत मारत मारत.
भाई प्रबळ माची आलेली आहे अशाच प्रकारे.
पण हा हे बघा आलोय शेवटी.
आता प्रबळ माचीला पोचलेलो आहे. आता आपण कलावंतींकडे कूच करू.
चल आता मनीष भाऊ म्हणतात तसं करू आपण, कारण मी पहिल्यांदा आलोय, मनीष भाऊ आधी येऊन गेलेले आहेत.
सॅनिटायझर आणलाय ना,
बॅग येते त्याच कप्प्यात, त्याच कप्प्यात
एकदा हात धुवून घेऊ. इथंच आहे ना,
छोटी बाटली. हां,
हात धुवून घेऊ. आहे का नाही?
तुम्ही पण मित्रांनो ट्रेक वगैरे करताना अशी काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. आणि आता या जेवायला. आधी इकडं धोते जाओ धोते जाओ धो.
पाणी घे, पाणी घे. पाण्यावर ना पाणीचा हात फिरवू जरा.
पाण्यावर ना पाण्याचा
सॅनिटायझर आहे ना हाताला. हे आहे का?
भूक लागली कसं ना,
त्याला भूक लागलेली आहे, तू खाऊन घे ना.
घेतो खाऊन काय आता.
त्या म्हणून मी मोठे मोठे टाकते, त्याचं पोट भरेल म्हणजे. आर खाला का खा की.
हे एक नंबर जेवण झालेलं आहे, मस्त रिफ्रेश झालेलं आहे. आता पुन्हा चढाई चालू केली. आज लय रमत गमत चालले आहे ना मनीष? नजारे इतके भारी दिसत होते ना तिथून, म्हैसमाळ, चंदेरी, पेब, लय सही.
बरोबर.
मित्रांनो, आता ऑलमोस्ट प्रत्येक गडाप्रमाणे ह्या गडावरती पण एक गणपतीचं आणि पलीकडे मारुतीचं देवालय आहेच. ते दगडात कोरले कसलं जबरदस्त बघा.
कोरीव काम मस्त आहे राव.
फायनली मित्रांनो कलावंतीण पुन्हा एकदा विजिबल झालाय. हे बघा, अजून लय चढायचंय वर. नॅव्हिगेशन अजून चालू आहे राव, त्याला बंद कर. चोर वाटे
हा, ही प्रबळगडाची चोरवाट आहे
म्हणजे हे भुयार
जी आपल्याला डिरेक्टली किल्ल्यात घेऊन जाते.
प्रबळ गडलं म्हणजे आता आतमधनं बंद असेल नाही,
हा, प्रबळगड. नाही नाही, चालू आहे. आतमधनं बंद असते तर ही वाट बंदच ठेवली असते ना, काहीतरी लिहिलं तरी असतं इथं.
म्हणजे आतमधून आता रिस्की असेल पण भरपूर, म्हणजे जात नसेल पण.
हा, रिस्की जास्त नाही कोण जात, माही माहितगारच जातात. चल.
चल, अथक परिश्रमानंतर कसं तरी खिंडीतून पोचलोय. सव्वा तीन तास झालेत, लय दमवलंय कलावंतांनी. सात सव्वा तीन तास झालेत. आताशी खिंडीच्या थोडंसं अलीकडे येऊन पोचलोय फक्त. ह्या दुकानामध्ये थांबलोय मस्त लिंबू सरबत प्यायला. घ्या, आलो शेवटी कलावंतीन प्रॉपर, कलावंतींच्या प्रॉपर पायथ्याशी. किती वाजले तर मनीष?
तीन वाजले, तीन वाजत आले.
चार तास. चेहरे बघा आमचे, हे बघा फार फुटा झाले चेहरे फार. ठीक आहे, ते आपल्यासाठी एकच वाक्य, जाम फाटली पण मजा वाटली. चला ऐका, ए मला उचलून घे. किती वाजले रे?
तीन दहा.
लिटरली सव्वा तीन वाजता आम्ही आता कलावंतीन चढायला चालू करतोय.
चला.
चला तुम्ही पण चला.
आला आता पायऱ्या संपल्या. हे काय हा मागं दिसतो तो प्रबळगड, एवढा मोठा प्रबळगड आहे, नजरेत बसत नाही एवढा मोठा आहे. आणि हे आमचं पिलू, अरे बिचारा खालपासून वरपर्यंत आलं रे आमच्यासोबत. ए पिलू, एक डोळा नाही बिचाराला, आणि खालपासून वरपर्यंत आमच्यासोबत आलं पिलू. आणि हा बघा सह्याद्रीचा भव्य नजारा. ते पोलिसांचं पण आता एवढ्या तीन तास तंगडतोड करत वरती आलो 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 आणि वरती येऊन बघतो तर त्या वरच्या त्या रॉक पॅचचं कोणीतरी रोपच कापून टाकलं. म्हणजे काप-, कापून टाकलाय का काढलाय काय ते माहीत नाही आम्हाला, पण
कापला असेल, काढणार नाही कोण. वर जाणार कसं ना, वर जायचा तो एकच रूट आहे.
कोण कापणार आहे तर
असतात बाबा हौशी कलाकार.
आता इथूनच इथूनच परत फिरावं लागतं, कारण आम्ही बघितलं वरती ट्राय काय जमतंय का ट्राय करून वरती जायला, पण नाही जमत आहे. सो आम्हाला इथूनच परत फिरावं लागतंय. ठीक आहे,
सो असेच भेटत राहू पुढच्या व्हिडिओसाठी, नक्कीच तयार राहा. चलो बाय.
नक्कीच पुढचा व्हिडिओ आता ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी अजून काहीतरी ठेवू. आता झाले आता लॉकडाऊन वगैरे हटलेलंच होत राहीना आपली अशी भेट सगळ्या वेगवेगळ्या किल्ल्यांवरती, मंदिरांवरती. Bye bye.
चलो बाय.